आजचा अभंग आहे वाजतील तुरे येणे आनंदे गजरे, जिंकोनिया अहंकार पावटणी केले शिर, काळा नाही वाद परिश्रमा कोठे ठाव, तुका म्हणे आता सोपे वैकुंठासी जाता. याचा अर्थ आहे, मला हरिभक्तीची प्राप्ती झाली आहे म्हणून मी आनंदाने गरजत आहे. आम्ही अहंकाराला जिंकले आहे, त्याच्याच डोक्यावर पाय ठेवून पुढे आलो आहोत. या ठिकाणी काळाला, श्रमांना आणि क्लेशांना वाव नाही. तुकाराम महाराज म्हणतात, आता आमचा वैकुंठाचा मार्ग सोपा झाला आहे. आपल्यामध्ये आणि भगवंतांच्या संबंधामध्ये आपल्यामध्ये असलेल्या अहंकारच आड येतो. ज्याने अहंकारावर मात केली त्याचा वैकुंठाचा मार्ग सोपा होतो. ज्याला भगवत प्राप्ती झाली आहे असा व्यक्ती नित्य आनंदच प्राप्त करीत असतो. या भौतिक जगामध्ये अशा भगवत भक्तांची संगती लाभणे अतिशय दुर्मिळ आहे. भागवतमध्ये सांगितले आहे, मुक्तानामपि सिद्धानाम नारायणपरायणः सुदुर्लभ प्रशांतात्मा कोटिष्वपि महामुने. अर्थात हे महामुने, अनेक कोटी मुक्त आणि सिद्ध पुरुषापैकी कोणी एखादाच भगवान नारायण किंवा भगवान श्रीकृष्णाचा भक्त होऊ शकतो. पूर्णपणे शांत असणारा असा हा भक्त अत्यंत दुर्लभ असतो. अशा शुद्ध भक्तांच्या सहवासात राहिल्याने वैकुंठाची वाट सोपी होते. जय हरी विठ्ठल.